28 वर्षापासून सातत्य ठेवून शांतिदूत जयंती मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. शांतिदूत जयंती मंडळाच्या वतीने महागायक अनिरुद्ध वनकर यांच्या बुद्ध भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे, तर प्रमुख धम्मदेशना देण्यासाठी पूज्य भंतत पय्याबोधी थेरो यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सिद्धार्थ हत्तीअंबिरे, लोकनेते विजय वाकोडे, सुरेशदादा गायकवाड, अनिताताई हिंगोले, अब्दुल हाफिज, अब्दुल रेहमान, प्राध्यापक रमेश मानवते, गौतम दवणे, ॲडव्होकेट तेलगोटे, डॉक्टर कुंटे, सरपंच राजू एंगडे, बालाजी म्हस्के यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक राजकुमार एंगडे यांनी केले होते. 28 वर्षापासून राजकुमार एंगडे हे दरवर्षी भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. आनंद शिंदे, आदर्श शिंदे, जाधव सिस्टर्स, राहुल अन्विकर, अनिरुद्ध वनकर गायकांचे कार्यक्रम सतत ठेवत असतात. कार्यक्रम पाहण्यासाठी वसमत तालुक्यातील हजारो नागरिक, महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार एंगडे यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
5000 वर्षाचा इतिहास, विषमतावादी इतिहास गाडून टाकून एक नवा इतिहास तुमच्या आमच्या बहुजन समाजासाठी लिहिला. अशा या महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं ही जयंती जयंती कोणाची साजरी होत असते? जयंती साजरी होत असते ज्यांनी समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी काम केलेलं आहे आणि आपल्या समाजासाठी स्वतःचं जीवन वाहून घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे. ही जयंती आहे तर्कशास्त्रज्ञाची. तर्कशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कशामुळे म्हणतात? ज्यावेळेस कोर्टामध्ये त्यांची आर्ग्युमेंट चालू असायची, त्यावेळेस त्या कोर्टातील आणि त्या जिल्ह्यातील सगळे न्यायाधीश आणि सगळे वकील त्यांचं आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही फक्त विश्वरत्न म्हणत नाहीत, तर ते इतिहास तज्ञ आहेत, ते तर्कशास्त्र तज्ञ आहेत. त्यांना कामगार नेता सुद्धा म्हणतात. तुमच्या आमच्या कामगारांना 14 तासावरून कामाची वेळ 8 तासावर आणण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतावादी म्हणतात, कारण जगातील टाटा बिर्ला असन, आताच आमच्या हत्ती आंबेडकर साहेबांनी सांगितलं की जगातील टाटा बिर्ला असन किंवा आमच्या वसमतचा एखादा सामान्य रोजानं जाणारा माणूस असेल, या दोघांच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आज काल आताच आमचे मित्र हत्ती आंबेडकर साहेब आम्हाला सांगत होते की काल आम्ही परभणीला जयंती साजरी केली. मी त्यांना म्हणलं, आम्ही आज वसमतला साजरी करतोय. आज परवा दिवशी बाबुळगावला झाली असेल, परवा दिवशी कुठं झाली असेल, पण मी तुम्हाला सगळ्याला अभिमानाने सांगतो की या सगळ्या गावात झाली आणि त्याचा सगळ्या मिळून एक भारत देश होतोय. पण भारतासारख्या 149 देशामध्ये ही महामानवाची जयंती साजरी होत असते आणि एकूण 150 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका क्षेत्रात काम केलेलं नाही, एका समाजासाठी काम केलेलं नाही. तुम्ही आम्ही सगळेजण बहुजन म्हणून जे शेती करतो, त्यावेळेस तुकडेबंदीचा कायदा त्यांनी बारकेसर केलेला आहे. त्यामुळे आमच्यासारखे शेतकरी आज ही शेती कसू शकतात आणि शेतीच्या बाबतीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कायदे पंडित म्हणतात आणि कारण त्यांनी त्यावेळेस जो तिथं तुमच्या आमच्यासाठी संविधान लिहिलेलं आहे, त्यामुळे 18 पगड जातीच्या लोकांना, या विविधतेने नटलेल्या भारत देशाला एका जागी एक संघ ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या विश्वरत्नाची आज जयंती आहे, ज्या संविधान निर्मात्याची ही जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे शेवटपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत आणि त्यांच्या विचाराची उजळणी निश्चित दरवर्षी बनकर साहेबांसारखे कार्य तिथं कवी आणून त्यांच्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. कारण आज बघत असाल की सगळेजण राजकीय लोकांना दोष दोष देण्याचं काम करतायत. मी तुम्हाला सांगतो, राजकीय लोक आभाळातून पडत नाहीत. बनकर साहेब, तुम्ही एक भंतेजी इथे आहेत. या लोकांनी ज्या मतदानाच्या माध्यमातून हे तयार होत असतात, ज्यावेळेस कोणी काम करत असते आणि काम करत असताना तुमच्या आमच्या 18 पगड जातीच्या बहुजन समाजाच्या हितासाठी जो निर्णय घेत असतात, त्यांना खऱ्या अर्थानं तिथं लोक निवडून देत असतात. आम्ही लहान लेकरापासून ते ज्येष्ठ माणसापर्यंत प्रत्येकाची काळजी घेण्याचं काम या तालुक्यामध्ये करतो. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करतो आणि स्वाभिमानाने लोकांसमोर जाऊन तिथं विचार मांडतो. त्यामुळे तुमच्या आमच्या बहुजन समाजाचे उत्कर्ष कशामध्ये आहे, या बहुजन समाजाचं ध्येय काय आहे, या बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी काय काम केलं पाहिजे, या बहुजन समाजाचं सुदृढ शरीर राहिलं म्हणून काय काम केलं पाहिजे, या बहुजन समाजाला व्यसनापासून मुक्त ठेवण्यासाठी काय काम करावं लागतंय, याचा एक प्रोग्राम आम्ही घेऊन या मतदारसंघामध्ये फिरत असतो. मनकर साहेब, नुसती फुकट आमदारकी, फुकट पांढरे कपडे घालून आम्ही सुद्धा फिरत नाही. निश्चित आपण सगळेजण ज्यावेळेस राजकीय लोकांना दोष दोष देतो, त्यावेळेस राजकीय लोक सुद्धा आभाळातून पडत नाहीत. या राजकीय लोकांचा जन्म सुद्धा या मतपेट्यातून होत असते आणि मतपेट्यामधून त्यांचं मतदान घेतल्यानंतर लोकांच्या हितासाठी काम करणारे लोकप्रतिनिधी पाहिजे असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत असते तसे लोकप्रतिनिधी हवे असतात आणि त्या मार्गावर चालण्याचं निश्चित काम हे आम्ही सगळेजण मिळून करत असतो. निश्चित आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.